विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज केज तालुक्यातील गप्पेवाडी नामेवाडी ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत जे की स्वयंसेविका आशा स्वयंसेविकाची जी निवड करण्यात आली होती, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत किंवा कशा पद्धतीने निवड झालेली, त्यांचा का अडचणी आल्यात नेमक्या आणि कशामुळे त्यांची निवड रद्द करण्यात आलेली आहे, आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव वायबसे शिवशला ज्ञानोबा. मी ग्रामसंघाचे अध्यक्ष. तर ग्रामसंघाअंतर्गत महिलांना मी मार्गदर्शन करून आशा स्वयंसेविकेचे अर्ज दाखल करायला लावले. आता अर्ज दाखल केल्यानंतर 27/4/2023ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नामेवाडी या ठिकाणची आशा स्वयंसेविकेचे रिक्त पद आहे, याची निवड करण्यात यावी असं पत्र ग्रामपंचायतला आलं. तर ग्रामपंचायतला आलेल्या पत्रानुसार त्यांनी 1 मे 2023ला की 6 तारखेपर्यंत सर्व महिलांनी अर्ज भरण्यात यावे, जे की इच्छुक आहेत अशा महिलांनी अर्ज दाखल करावे. आता ती तारीख दिल्यानंतर सर्व महिलांनी 6/5/2023ला ग्रामपंचायतीकडे अर्ज दाखल केले. ज्यावेळेस अर्ज दाखल केले त्यावेळेस ग्रामपंचायतने एक 7 ते 8 दिवसामध्ये ठराव घेऊन पात्र महिलेची निवड करणं गरजेची होती. परंतु अर्जाचा विचार न करता ग्रामपंचायतने ग्रामपंचायत सदस्य दिनकर शामराव वायबसे यांच्या पत्नीचे शिक्षण हे कमी असल्यामुळे त्यांनी 2025पर्यंत आम्हाला सतत आज ठराव घेऊ, उद्या ठराव घेऊ, नंतर नवीन अर्ज देऊ असं आम्ही 16/2/2025पर्यंत ग्रामपंचायत उपसरपंच यांचे पुत्र बाळासाहेब आसरोबा केदार यांच्याशी सतत संपर्कात होतो. परंतु त्यांनी आम्हाला आजपर्यंत बी खोटे आश्वासने देत त्यांनी 15/8/2024ला कसल्याही प्रकारची कल्पना न देता किंवा गुपचूप पद्धतीनं ठराव आणि एकाच महिलेचा अर्ज घेऊन THOकडे दाखल केला. ज्यावेळेस ती महिला कामावर 10/2/2025ला रुजू झाली त्यावेळेस आणि 17/2/2025ला इथं लसीकरणासाठी कामावर हजर झाली. त्यावेळेस आम्हाला कळालं की दिनकर शामराव वायबसे यांची पत्नी सुवर्णमाला दिनकर वायबसे हिची यांनी आपल्याला कल्पना न देता तिची निवड करण्यात आलेली आहे. त्यावेळेस आम्ही सर्व महिला मिळून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसेवक संतोष नागरगोजे यांची भेट घेतली व त्यांना विचारण्यात आले की बाबा, आमचे अर्ज तुम्ही कशा पद्धतीनं बाद केले ते आम्हाला माहिती द्या. त्यावेळेस त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचा ठराव किंवा त्याची ओशी किंवा तो 2 प्रतीत घेतला आहे का 3 प्रतीत घेतला आहे हे दाखवण्यासाठी एकही कागद नव्हता. त्यावेळेस त्यांनी इतर 6 महिलांचे अर्ज त्यांनी आमच्याकडं दिले आणि ते अर्ज व जी काही ह्या महिलेची सुवर्णमाला दिनकर वायबसे यांची निवड ही बेकायदेशीर झालेली आहे असे म्हणून त्यांनी परत आमच्याकडे एक THOला पत्र लिहिलं की बाबा आशा स्वयंसेविकेची जी काही जागा भरण्यात आलेली आहे किंवा निवड करण्यात आलेली आहे ती बेकायदेशीर निवड करण्यात आलेली आहे असं म्हणून आमच्याकडं पत्र दिलं आणि तुम्ही THOला द्या. त्यावेळेस आम्ही ते पत्र घेऊन THOला दाखल केलं आणि THOची ओशी घेतली. आता त्यावेळेस त्यांनी THOने की आम्ही मार्गदर्शन मागवतो, मार्गदर्शन मागवतो म्हणले. त्याच्यानंतर दुसरं पत्र आम्हाला काय केलं की ग्रामसेवकांनी सांगितलं की तुम्ही कुणी नाहीत THOने, तुम्ही ग्रामसेवकाला आमच्याकडे पाठवा किंवा ग्रामसेवकांनी आमच्याकडे यायला पाहिजे. मग ज्यावेळेस त्यांनी तसं सांगितल्यानंतर त्यांनी परत ते 6 अर्ज आणि दुसरं एक पत्र दिलं की जो काही आशा स्वयंसेविकेचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे तो प्रस्ताव आम्हाला वापस देण्यात यावा असं म्हणून पत्र दिलं. तर त्याच्यानंतर परत ते म्हणले तुम्हीच बार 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 चकरा मारतात, आम्हाला काय करा ग्रामसेवक आमच्यापर्यंत आले पाहिजेत असं THOचं म्हणणं आलं. त्याच वेळेस मी स्वतः THOला फोन माझ्या फोनवरून ग्रामसेवकाला फोन लावला. त्यावेळेस THOचं आणि ग्रामसेवकांचं मी बोलणं करून दिलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्यासोबत येऊ नका, आणि ते तुमच्यासोबत काय बोलतील, त्याच्यामुळं ग्रामसेवक हे स्वतंत्र आले पाहिजेत. आणि नंतर मग ग्रामसेवक THO व त्या BCM madam यांच्यात काय संवाद झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला 1 महिन्यानंतर की मार्गदर्शन दिलं की मला आशा स्वयंसेविकेची निवड करता येत नाही. आणि नंतर मग आम्ही THO ऑफिसला माहितीचा अधिकार दिला की आशा स्वयंसेविकेची जी निवड झालेली आहे त्याचा ठराव आणि तिचे शैक्षणिक कागदपत्र आम्हाला देण्यात यावे. असं केल्यानंतर त्यांनी एक 22 ते 23 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला माहितीच्या अधिकाराखाली, जे की त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा ठराव नव्हता, परंतु चुकीच्या तारखेमधला आम्हाला एक ठराव त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली दिलेले डॉक्युमेंट आहे. आणि त्याचं आम्ही जेव्हा वाचन केलं, अवलोकन केलं, त्यावेळेस आम्हाला हा ठरावामध्ये पूर्णपणे अनियमितता आढळून आलेली आहे. म्हणून त्यांनी जो प्रत्यक्षदर्शनी ठराव घेतलेला आहे हा बोगस आणि चुकीचा आहे.
या ठिकाणी जे आशा स्वयंसेविकेसाठी किती महिलांनी अर्ज दाखल केले होते?
एकूण 7 महिलांनी.
7 महिलांनी. त्यापैकी जी समजा शिक्षणानं अग्रेसर कोण महिला होते समजा?
त्याच्यामध्ये 7 महिलापैकी दुर्गा नानासाहेब केदार, तर हे सासरकडील नाव आहे. तर दुर्गा भीमराव नागरगोजे ही माहेरकडलं आडनाव आहे. तर तिला एकूण 12वीला 71% मार्क आहेत. तर तिला सर्वात जास्त मार्क असताना तिचा विचार केला गेला नाही, कारण का तर तिला MSc IT नाही. MSc IT ही 6 महिन्यानंतर सुद्धा करता येते. शैक्षणिक पात्रतेनुसार जर निवड करायची होती तर ह्या महिलेची निवड करणं गरजेची होती. आणि त्याच्यानंतर दुसरी आहे राधा तिडके म्हणून.
आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
हो.
तुमचं नाव काय?
जाऊन तुम्ही या इकडं.
राधा लक्ष्मण तिडके.
बरं, आपलं शिक्षण काय?
12वी.
12वी. आपणही दाखल केला होता का अर्ज?
हो.
बरं, मग नेमकं काय तुम्हाला काय माहिती भेटली, काय सांगण्यात आलं ग्रामपंचायतकडून?
का त्यांनी पण तेच सांग ना, मी जी सांगितलं.
काय ना त्यांनी सांगितलं.
मला काय माहिती.
बरं बरं, तुमचा काय प्रॉब्लेम होता, काय झालं नेमकं, काय अडचण आली होती, नाव
नाव विचारा आधी.
मी वैशाली सतीश घुले.
सांगा.
माझं माहेरकडील नाव आहे आणि वैशाली गोरख केदार हे सासरकडील नाव आहे. यात माझी निवड कशा पद्धतीने रद्द केली हे मला ज्यावेळेस सांगण्यात आलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की वैशाली घुले हे जे नाव आहे ते माझं 12वीच्या डॉक्युमेंटवर वैशाली घुटे एक स्पेलिंग मिस्टेकनी बोर्डाकडून बोर्डाच्या चुकीमुळे वैशाली घुटे होऊन आलं. तर त्यात मी करेक्शन करून माझ्या पुढील शिक्षणासाठी मी वैशाली घुले करून घेतलं आहे आणि माझ्या पुढील डॉक्युमेंटचा विचार न करता त्यांनी माझ्या चुकीच्या डॉक्युमेंटवरच ही नियुक्ती माझी रद्द करण्यात आली. जर दिनकर शामराव वायबसे यांच्या पत्नी दिनकर शामराव वायबसे यांच्या पत्नी सुवर्णमाला वायबसे यांचं 2024ला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं आहे आणि त्यांच्या बोनाफाईडवर जर त्यांची नियुक्ती करण्यात येते तर माझं 2014, 13, 14, 15ला फर्स्ट इयर सेकंड इयर झालेलं होतं.
दाखवायचं. सेकंड इयर तुझं कधी झालं?
मग माझा का विचार केला नाही?
Typing, computer.
माझं टायपिंग झालं होतं, 30, 40 MSCIT झालेली होती, तर माझा विचार का केला नाही असं मला वाटतं.
खरोखर म्हणजे यांचं शिक्षण पूर्ण झालं असताना त्यांच्यावर अन्याय झालेला असं या ठिकाणी त्यांच्याकडं दिसत असतं. तुम्ही पण दाखल केलं होतं. तुमचं नाव काय?
माझं नाव आहे दुर्गा नानासाहेब केदार, इकडं सासरकडे आणि दुर्गा भीमराव नागरगोजे हे माहेरकडे. माझंही 12वी झाली, 12वीला मला 71%.
तिला 67%.
आणि ज्या महिला पात्र आहेत का त्यांचं 67% तर एक 12वीवर केलं असेल, काढला असेल त्यांनी हे ठराव, तर मग मला 71 असताना काय ते 67 घेतले?
टायपिंग 6 महिन्यानंतर करता येते, कॉम्प्युटर
मग टायपिंग आणि त्याच्यात काय अटीच नाही, तर मेन म्हणजे त्याला अटीच नाही तर कोणत्या पुढे, फक्त 12वीच्या ह्याच्यावर येतं.
बर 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 तर मग
हां. मग आम्हाला ह्याच्यातून न्याय पाहिजे. मग आता तिचं 3 वर्ष थांबणं, तिचं शिक्षण पूर्ण करणं, फर्स्ट इयर सेकंड इयर, पुन्हा मग तिचा ठराव देणं.
सुवर्णमाला वायबसे यांचं जर शिक्षण पूर्ण होईपर्यंत 2023 ते 2025 पर्यंत थांबता येत होतं, तर यांचं वय
मग आम्हाला काय करायचं? मग येत नव्हतं का आम्हाला काय?
आज त्या
यांचं वय आज एक्सपायर झाल्यात त्या, म्हणजे यांचं वय 35 वर्ष झालंय. हा, जर जर 2023ला केलं असतं तर ह्या त्या वयात बसत होत्या.
बरोबर.
तर ह्यांचं निवड करण्यात येत होती.
आणि MSCIT साठी थांबता येत नाही, 6 महिन्यानंतर MSCIT करून घेता येते.
MSCIT साठी 6 महिन्यानंतर करता येत होती.
जर महिलेची MSCIT झाली नाही म्हणून जर तो त्यांना पात्र करता येत असेल तर कुठल्याही सर्व्हिसमध्ये नियुक्ती झाल्यानंतर 6 महिन्यानंतर MSCIT करून घेता येते.
कालावधी दिलेला जातो.
हा, तसं न करता त्यांनी MSCITला मार्क जास्त आहेत म्हणून जर नियुक्ती करीत असतील तर हे बेकायदेशीर आहे. त्यामुळं जो ग्रामपंचायतनं घेतलेला जो ठराव आहे तो अनियमित आहे.
बेकायदेशीर आहे, तो रद्द करण्यात आला पाहिजे. त्याच्यासाठी तो सर्व महिलांना जे काही पात्रताधारक असतील, खरे असतील, सत्य असतील, त्याचा अवलोकन करून त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा.
ठरावामध्ये 2024ला जी पात्र महिला केली आहे तिचे शिक्षण चालू आहे असं दाखवलं आहे आणि आमचं 2013-14ला शिक्षण झालेलं आहे.
13-14.
बरे ते अनकम्प्लीट का असना, पण त्यांनी शिक्षण बंद आहे असं दाखवलेलं आहे.
ॲडमिशन फॉर्म.
हां, नुसतं ॲडमिशन, त्यांनी नुसतं ॲडमिशन घेतले तर त्यांची त्या ॲडमिशनवर नियुक्ती करण्यात येते. मग आमचं फर्स्ट इयर आणि सेकंड इयर शिकून आमचा काही फायदा तर व्हायला पाहिजे ना.
महिलांचं 13-14ला
मग आमचा कुठे विचार करण्यात येत नाही. आमच्यावर अन्याय झाला, ह्या अन्यायाची आम्हाला कुठेतरी दाद मिळावी.
खरोखर आपण पाहू शकताय या ठिकाणी तीन महिला आहेत, ज्यांनी की तिन्ही महिलांना जे की आशा स्वयंसेविका या पदासाठी अर्ज भरलेला होता. खरोखर त्यांचं शिक्षण पण भरपूर झालेलं आहे. कुठल्या एखाद्या एक घुले आणि गुट्टे हा मिस्टेक त्यांचं त्यांनी त्यांना दाखवलेला आहे, परंतु हे मिस्टेक नुसतं दाखवायला आहे, परंतु ह्यांच्या सर्वांचं म्हणणं आहे की ही बेकायदेशीर निवड करण्यात आली आहे, ग्रामपंचायतनं बेकायदेशीर ठराव देण्यात आलेला आहे, असं या प्रसंगी यांनी सांगितलेलं आहे. यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, ही त्यांनी या प्रसंगी भावना व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, केज, बीड.